नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बघा तुमचं बारावीचं निकाल कधी लागणार. बघा आपण आलोय बघा Maharashtra HSC board.in या ऑफिशियल वेबसाईटवरती आणि ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती मी तुम्हाला दाखवणार आहे तुमचं बारावीचं निकाल कधी लागणार. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघा आपण आलोय ऑफिशियल वेबसाईटवरती. या ठिकाणी दिले बघा HSC examination of February 2025 याचं रिझल्ट कधी लागणार. ओके, तर या ठिकाणी काय आलंय व्ह्यू HSC result. आपण याच्यावरती जर क्लिक केलंय तर तुम्हाला या ठिकाणी एक शेड्यूल दिसेल बघा, Maharashtra State Board of Secondary Higher Education. यासाठी काय दिले यांनी, येथे एक डेट दिली बघा 5 मे 2025 रोजी काय लागणार तुमचं रिझल्ट लागणार. किती वाजता, 1 वाजता. त्यासाठी काय सांगितलं त्यांनी, best of luck to all students. आणि या ठिकाणी काय दिले त्यांनी, एक टायमर दिलाय बघा. हे टाइम आता तुमच्या रिझल्टला किती टाइम बाकी, 20 तास 53 मिनिटं आणि 59 सेकंद या ठिकाणी बाकी बघा. तर माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही मनातले प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.